नमस्कार मित्रमंडळींनो, आता सर्वांना. तर सकाळच्या वाजले ते 10 आणि इकडं आरती झाल्यावर जेवण केलं. जेवण करून कपडे धुवून टाकले. आता चांगली वाळते ते, आज कडक ऊन आहे. आणि इकडं कशी भरून घेतली. आता सगळी कामं झाली घरची, शर्टांना वैरण टाकली आणि आता निघाली माळावर राहिलेल्या दोन पाती ककडीच्या कारल्याच्या बांधायला आणि परत आपल्याला लेस ओढायची. आज करायची ककडीची पालवणी. तर बघू चला आज किती कॅरेट निघते ती ककडीची. आणि आता चला जाऊया. त्या दोघी गेले त्या पुढं, आता मी मागं थांबले ते वैरण टाकण्यासाठी. चला जाऊया आता. तर आली आता रानात. चला आता एवढं दोन भोत राहिले ते तेवढं बांधून घेऊ आणि मग दुपारनं ककडी तोडायची आपल्याला. चला सुरू करूया. 10:30 वाजले ते आता. दुपारच्या 1 वाजले त्या आणि सकाळी धरलेल्या पाते झाले त्या, दोन आकणं राहिली ते आता. नाहीतर आज आपला सगळं कारलं बांधून झाले. एवढी दोन आकणं बांधून झाली की आपल्याला ककडी तोडून घ्यायची. तर आता काढून देते ते वेल आणि मी बांधते इकडं. असं वेल काढून दिलं की पटपट बांधा येते. झाली, दोनच आकणं राहिली ते आता. एवढी बांधून घेऊया आता. कारलं बांधून झाल्यावर थोडा वेळ बसलो, पाणी पिली आणि आता ककडी तोडायला सुरुवात केली. बादले घेतले ते ककडी तोडायला. चला ककडी तोडून घेऊ आता. पालवणी केली आज. तर इथं कागद हातरलाय आणि कागदावर ककडी आणून ओततोय आता आम्ही. एक पात लागली आता, आता दुसऱ्या पातीला सुरुवात करायला लागली मी. इथं आकाशाचं विमान चालले बघा, दिसतंय का? ककडी तोडायची झाली आता, एकच भज राहिला आता. आणि इथं बादली भरून आणली झाली. आता नेऊन वतून येते तिकडं. आता निवडाय बसले ते आणि पोरं पण आले ते आता शाळेतनं. तर ककडी निवडली थोडी, मोठं मोठं जरा बाजूला काढलं. आज पहिल्यांदाच पालवणी केली आणि इथं निवडाय चालू आहे.
निवडून घ्यायला लागले ते आता.
त्यात मिसळ का बरं का, लहान काढले ते बारक्या बारक्या, नाही तर मिसळ चल रे बाबा. गपरा खिडकी आहे ती.
मकाचा सीझन चालू झाला आता आणि आता मका करायला ट्रॅक्टर गेलता, मशीन घेऊन गेलता. तर आज मका करून आले ते तिकडं. राधा आपली कशी नाचते बघा. तर ककडी तोडून झाली आणि पावसाची चिरचिर चालू झाली आहे. आणि इकडं बघा, इंद्रधनुष्य चांगला उगवून दिसायला लागलाय.
कमानच केली नुसते सगळं गोल आकारात चंद्रासारखं. डबल राऊंड आहे, डबल.
डबल राऊंड आहे हा.
खालनं एक वरनं.
खालनं एक आणि वरनं एक, दोन राऊंड आहेत. तर बघा, इंद्रधनुष्य दिसायला लागलाय. उन्हात पाऊस त्याच्यामुळे.
असा पडला की लय पडतो तरी, नाही तर उगवतो तरी, काय ते उगवतो तरी.
पाऊस ना.
हो, आपल्या पटा पडल्यावर लय तरी एक येतो, नाही तर एक उघडतो तरी, दोन्हीत एक होतं कुठलं तरी.
तर आता इथं बॅगा भरून ठेवल्या त्या मोठ्या आणि चांगल्या. तर चार आणि चार आठ बॅगा भरल्या ते. आणि आता आम्ही निघालोय आता घरी. बॅगा ती सगळं घेऊन जायचंय घराकडं सांगड्यावर ठेवून. संध्याकाळच्या 9 वाजले ते आणि आम्ही आता मंदिरापाशी. तर मंदिरापाशी आज होम आहे. होम झाल्यावर मग आरती.
समर्पयामि.
चला, होम बघून आणि मग आरतीला सुरुवात करू.
घाला पाच पळ्या. घृत.
ए, शिवाय देऊ नका.
गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे कावेरी नर्मदे सिंधु कुंभेऽस्मिन् गणपती हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिभिः सीदसादनं.
आता होम चालू झालाय.
गणपते स्वाहा. गणपते इदं मम. संभूतं विद्युत्कांति समप्रभं कुमारशक्तिहस्तं च मंगलं प्रणमाम्यहं. भौमाय स्वाहा. भौमाय इदं मम. प्रियंगु कलिकाश्याम.
नवीन वस्त्र परिधान केले ती आता. आता ओटी भरून घ्यायची देवीची. हे सायदा कोण काढले मला मागून?
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवतो माम अवक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवानु.
पाऊस उघडला आणि इथं आम्ही आता ककडी पिशव्यांमध्ये भरून वजन करून ठेवायला लागलोय.